हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्या कच्च्या दुधापासून साखरेचं खरवस करून दाखवते. ह्याच्यामध्ये साखर टाकली आणि विलायची टाकली. आता हे काय, आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी साखर विलायची टाकली आणि हे दूध आता हे खाली पाणी ठेवले, पाण्यावर स्टँड ठेवले, त्याच्यामध्ये त्या ताटलीमध्ये दूध टाकले बरं का. आता ह्याला मी झाकण झाकून घेते. हे तयार होते आता बरं का. साखरेचं आहे, ह्याच्यामध्ये मी सुकामेवा टाकणार नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुकामेवा टाकू शकता. मी विलायची आणि साखर टाकली. आता बघा, हे साखरेचं खरवस तयार झालंय बरं का. जवळजवळ ह्याला 10 मिनिट लागले, जास्त वेळ लागला नाही मला तयार व्हायला. हे बघा, असं ठेवलंय, खाली पाणी ठेवलंय, पाण्यावर स्टँड ठेवलंय आणि त्याच्यावर हे ठेवलंय दूध. ह्याच्यात साखर विलायची टाकून तुम्हाला पाहिजे असेल तर सुकामेवा टाकू शकता. आता ह्याच्या अशा लहान लहान वड्या काढायच्या. हे गरम आहे ना आणखी, हे का असं एकदम छान झालंय बरं का तयार. ह्याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकायचं नाही, पाणी नाही टाकलं की खरवस खूप छान तयार होते बघा, असं तयार होते. हो का, किती छान तयार झालाय बघा बरं. ह्याची पनीरची भाजी पण चांगली होती आणि पनीर भुर्जी पण चांगली होती बरं का. माझा जर हा साखरेचा खरवस केलेला तुम्हाला तयार केलेला तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. हे अशी तयार झाली.